एकच पर्व, एकच पर्व, लक्ष्मण हाके सर, तुम आगे बढ़ो.
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व. हम तुम्हारे साथ हैं.
हाके सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या भूमिकेची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे आणि अशातच बारामतीमध्ये माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हाके सरांनी चॅलेंज केलेलं आहे की हिंमत असेल तर मला अटक करून दाखवा. नेमकी त्यांची या संदर्भातली भूमिका काय आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुमच्यावरती गुन्हा का दाखल करण्यात आलेला आहे ते अगोदर सांगा.
बघा, या महाराष्ट्रामधल्या ओबीसीची, भटक्यांची, संविधानाची म्हणजे हक्क अधिकाराची लढाई म्हणजेच आरक्षणाची लढाई आम्ही लढतोय. ही लढाई लढत असताना बारामतीमध्ये उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती की आमचं आरक्षण गेल्यानंतर, आरक्षण विरोधी GR निघाल्यानंतर उत्स्फूर्त असं बारामतीमध्ये आमचा मोर्चा निघाला आणि मोर्चा का काढला आणि भाषणं का केली म्हणून बारामतीमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आम्ही उद्या सोमवारी बारामतीमध्ये जातोय आणि तिथल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला अटक करावी. ओबीसीचा लढा जेलमधून चालू आहे.
14 जणांच्या वरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 14 जणांनी काय केलं?
14 जणांनी हेच केलं की आमचं आरक्षण टिकलं पाहिजे ही भूमिका मांडली आणि एवढ्या इंगळ्या नसले तिथल्या शासनाला आणि विशेष करून अजितदादा पवारांना की माझ्या बारामतीमध्ये असा मोर्चा. अरे, आम्ही आजपर्यंत तुम्हाला मतं दिली ना, गावाच्या गावं आमची, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात तुमच्या आम्ही तुम्हाला मतं दिले. तुम्ही आमच्या हक्काचं संरक्षण करण्याऐवजी तुम्ही आमचं आरक्षण घालवलंय. त्यामुळे हा जाब बारामती असो किंवा मग अजून कुठलं नगर असो, अहिल्यानगर असो किंवा नांदेड असो किंवा सांगली असो, जेवढी जेवढी माणसं सत्तेमध्ये आहेत त्या सत्ताधाऱ्यांना गावगाड्यातल्या ओबीसीकडून हा सवाल विचारला जाईल, प्रश्न विचारला जाईल.
हे गुन्हे कोणाच्या सांगण्यावरून दाखल करण्यात आले आहेत असं
हे बघा, गेवराईमध्ये गुन्हा दाखल झाला, तिथंही राष्ट्रवादीचाच आमदार अजितदादा पवारांचाच आमदार. बारामतीमध्ये गुन्हा दाखल झाला, तिथंही अजितदादा पवारांचा आमदार आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ही अजितदादा पवार आणि तिकडेही अजितदादा पवारच पालकमंत्री. त्यामुळे मला वाटत नाही बाकी कुणी गुन्हा दाखल करायला लावला असेल. हा गुन्हा डायरेक्ट अजितदादा पवारांनीच करायला लावला.
बारामतीच्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला नोटीस देखील दिली होती, पण तुम्ही म्हणाला की हे प्रेमपत्र आहे.
हा, मग तुम्ही नोटीस द्या, गोळ्या घाला, हाडमार करा, नाही तर जेलमध्ये टाका. आम्ही आमच्या हक्क अधिकाराची लढाई लढणार, कारण महाराष्ट्रामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ही ओबीसीची, त्यांच्या हक्काविषयी, अधिकाराविषयी आम्हाला बोलावं लागेल.
असे किती गुन्हे तुमच्यावरती महाराष्ट्राच्या
आता ते अगणित आहे. ज्यावेळी नोटीस निघते आणि शेवटचा टप्पा असतो त्याच वेळी मी तिथे जाऊन हजर होतो.
त्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे की ओबीसी आंदोलन मोडीत करण्याचा?
ओबीसीचं आंदोलन थांबलं पाहिजे. त्याला उचलून कसं आत टाकता येईल याचं काय आहे का बघा.
आमदार काम करतोय, आमदार अजितदादा पवारांचा आमदार पंढरपूरमध्ये येऊन 2 दिवस मुक्काम केला आणि माझं काय सापडतंय का त्यानं बघितलं. अरे आम्ही शेतकऱ्याची पोर आहे, मेंढपाळाची पोर आहे, गावगाड्यात राहणाऱ्या माणसांची पोर आहे. आम्ही कुठला कारखाना बुडवणार, आम्ही कुठली सुतगिरणी बुडवणार, आम्ही कुठले DCC बँकेचे पैसे बुडवणार? पैसे बुडवणारे तर तुम्ही आहेत, त्यामुळे आमच्याकडून काय मिळणार नाही. आम्ही हक्क अधिकाराची लढाई निश्चित लढू.
पवार फॅमिलीवरती तुम्ही बारामतीच्या भाषणामध्ये जोरदार हल्ला चढवला होता, काय कारण होतं त्याच्यामध्ये?
पवार फॅमिलीने तर शोषण केलं ना महाराष्ट्राचं. पाहुण्या रावळ्यांना घरामध्ये सगळी पदं घ्यायची आणि जो जो मतदान देतोय त्याचं कधीतरी उपकार फेडले पाहिजेत ना. मग शोषण करणाऱ्याच्या विरोधात बोलायचं, त्याच्याच विरोधात बोललं पाहिजे ना, दुसरं कोणावर बोलायचं?
आपण म्हणालात की मला कोणीही किती दूषणं दिली तरी ती दूषणं मी आभूषणं म्हणून वापरणार आहे. माझा कोणीही किती तिरस्कार केला तरी तो तिरस्कार माझ्यासाठी पुरस्कार असणार आहे. काय कारण?
तो सामान्य माणसाचे प्रश्न मांडत असताना, त्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात बोलत असताना ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं या गोष्टीचं स्वागत आहे. त्यामुळं आम्ही खचून जाणारे नाही, घाबरून जाणारे नाही, आम्ही हा लढा थांबवणारे नाही. आमचं आरक्षण श्वासाचा शेवटच्या श्वासापर्यंत ही लढाई आम्ही चालू ठेवू, आम्ही अजिबात थांबणार नाही.
मराठवाड्यामध्ये तुम्ही जास्त वेळ देत आहे, तिकडे तुमच्या जास्त सभा होत आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमी वेळ देत आहे, काय कारण आहे त्याबद्दल?
उद्या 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 मोहोळ तालुक्यातल्या फाटकुळमध्ये आहे सभा, बारामतीमध्ये झाली. आम्ही लोणंद परिसरामध्ये सातारा जिल्ह्याची सभा घेतोय, सांगलीला सभा होती. त्यामुळं मराठवाडाच असं नाही आणि बाकीचे लोक काही बघत नाहीत का? बघतात, बाकीच्या लोकांना पण कळलेलं आहे. त्यामुळे आम्ही फक्त तिथं जायचा अवकाश आहे. आम्ही जिथं जाऊ तिथं ओबीसीचं आंदोलन उभं राहील.
पण तुम्ही एका बाजूला आंदोलन उभा करत असताना दुसऱ्या बाजूला कुणबी प्रमाणपत्रांचं अतिशय मोठ्या प्रमाणावरती वाटप सुरू आहे. राधाकृष्ण विखे पाटलांनी तसं सांगितलेलं आहे, जाहीर केलेलं आहे.
तर बघा, काल एका महादेव कोळी समाजातल्या मुलानं आत्महत्या केली, कारण तो गेल्या वर्षभरापासून महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र काढत होता, पण त्याला ते मिळालं नाही. शेवटी नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केली. आता जे शासनानं जे काही शिंदे समिती नेमली किंवा जे टेबल लावून सर्टिफिकेट वाटायचं आणि GR काढून सर्टिफिकेट वाटायचा प्रोग्राम राबवलाय, असा प्रोग्राम या महाराष्ट्रातल्या देशभरातल्या कुठल्याही जातीच्या बाबतीमध्ये इथल्या शासनानं कधीही घेतलेला नव्हता. दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय की त्या महादेव कोळी समाजाच्या मुलानं काल आत्महत्या केलेली आहे. आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहोत आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की आरक्षणाच्या दायऱ्यामधल्या लोकांना कसा त्रास देतोय हे शासन, हे आम्ही वेळोवेळी सांगायचा प्रयत्न करतो.
17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम मुक्ती दिन आहे आणि त्या दिवशी हिंगोलीमध्ये टेबल टाकून असे प्रमाणपत्र वाटली जाणार आहे. त्याची तयारी
ओबीसी पण मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढाईमध्ये सामील होता आणि मराठवाडा म्हणजे विशिष्ट प्रकारचेच लोक असं कोणी समजायचं कारण नाही. मराठवाड्यामध्ये सुद्धा गावाच्या गावं, तालुक्याच्या तालुके ओबीसीचे आहेत, त्यामुळे त्यांना काहीतरी भावना आहेत. मराठवाड्याला मुक्ती मिळाली पण ओबीसीचं आरक्षण चाललंय ना, त्यावरती आम्ही मराठवाड्याच्या मुक्तिदिनी हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीला आम्ही सभा ठेवलेली आहे, मोर्चा ठेवलेला आहे. त्यामुळे आमच्या ओबीसीची बाजू आम्ही महाराष्ट्र शासनासमोर मांडू.
नाही, पण त्या दिवशी तुमची सभा आहे आणि त्या दिवशी त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र वाटली जाणार आहे.
काय आहे, आमचा मोर्चा तिकडेही वळू शकतो.
आमचा मोर्चा जिथं जर कोण कुणबी सर्टिफिकेट शासन वाटत असेल तर आम्ही तिथं जाऊन विद्रोह करू शकतो.
तुम्ही अडवणार?
जाऊ शकतो आम्ही.
या घडीची सर्वात मोठी बातमी ही आहे की हाके सरांनी सांगितलेलं आहे की ज्या हिंगोलीमध्ये ही प्रमाणपत्र वाटली जाणार आहे त्या ठिकाणी देखील आमचा मोर्चा वळू शकतो. त्यामुळं हिंगोलीच्या सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण विखे पाटील हे सातत्याने सांगतायत की ओबीसींच्या वरती अन्याय होणार नाही आहे. सरकारकडून वारंवार सांगितलं जातं की ओबीसींच्या वरती अन्याय होणार नाही आहे. हे काय आहे?
कसा अन्याय होत नाही तेवढं त्यांनी सांगावं ना. तुम्ही एका ॲफिडेविटद्वारे गावातल्या एका माणसाचं कुणबी सर्टिफिकेट आहे, त्याला ॲफिडेविट जर त्यानं दिलं तर गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील माणसाला तुम्ही सर्टिफिकेट द्या म्हणून तो GR सांगतोय. राहिलं का ओबीसीचं आरक्षण? म्हणजे ओबीसीच्या घराला धक्का लावत नाही, पण ओबीसीच्या घरात आम्ही हे सगळे आणून सोडणार. कसा काय धक्का लागत नाही? घर उद्ध्वस्त केलेलं आहे.
ओबीसींच्या रोटी बेटी व्यवहारासंदर्भात तुम्ही काल वक्तव्य केलं होतं आणि त्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तुमच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरला मोर्चा काढला होतो, ठिकठिकाणी तुमचा निषेध केला जातो, तुमच्यावरती लोक जे आहेत ते रस्त्यावरती उतरत आहेत.
हे बघा, हे शाहू महाराजांचं काम आहे. हे शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वी या महाराष्ट्रात हा प्रयोग केलेला होता. आता खरे पुरोगामी कोण आहे त्यांनी पुढे येऊन सांगावं. हे मागासवर्गीय होण्याचे हर्डल्स आहेत. हे हर्डल्स जर तुम्हाला पार करता नाही आले तर तुम्ही मागास ठरू शकता. तुम्ही किती जात वर्चस्वाची भाषा बोलताय हे कालच्या आमच्या एका वक्तव्यावरून तुम्ही बोललेले आहात. मग आमच्या तर लोकांचे तुम्ही गळे चिरलेले आहेत, माणसं मारून टाकलेले आहेत, आंतरजातीय विवाह केले म्हणून मुलांना मुलींना मारून टाकले तुम्ही, आजपर्यंत कारखान्यांच्या गव्हाणीमध्ये टाकलंय. ऑनर किलिंग कोणी केलेत? यांनीच केलेत ना. आणि आम्ही एक शब्द काय तुमच्यासमोर मांडला? मग महाराष्ट्र शासनाची आंतरजातीय विवाह करणाऱ्याला 50,000 रुपयाची योजना कशासाठी जाहीर केली? मी शासनाची योजनाच फक्त बोललोय ना, वेगळं काय बोललोय? शाहू महाराजांचं तत्व मी सांगितलं आणि महाराष्ट्र शासनाची आंतरजातीय विवाह करणाऱ्यास 50,000 रुपयाची घोषणा महाराष्ट्र शासनाने केली आणि मी शासनाची योजना फक्त मांडली. एवढं वाईट वाटून घ्यायचं काय कारण आहे? आणि जर कुणाला मागासवर्गीयाचं जर डोहाळं लागलं असेल तर मागासवर्गीयाच्या वेदना पण सहन केल्या पाहिजेत ना. ही भावना आहे आमची.
तुमच्या म्हणण्याचा विपर्यास केला जातोय का?
विपर्यास नाही. अरे, विद्रोह ज्यावेळी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण बोलतो त्यावेळी अशा प्रश्नांना सामोरे जावं लागतं. संघर्ष कशाला म्हटलंय? ही काही साधी सोपी लढाई नाही ना, संघर्ष आहे हा. आणि संघर्ष होत असताना पायावर येणार, हातावर येणार, डोक्यावर येणार, बुद्धीवर येणार, हे आम्ही धरलेलं आहे आणि आम्ही संघर्ष करणारी माणसं आहोत. आम्ही फुले शाहू आंबेडकर महाराजा यशवंतराव होळकरांच्या विचाराची फौलाद या महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहोत. आम्ही कुणाच्याही बापाला घाबरणारे नाही. आमची संख्या एवढी मोठी आहे की ही संख्या आम्ही जर रस्त्यावर उतरलो ना, आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर यांची पळताभुई थोडी.
जरांगेने म्हणलेलं आहे की GR रद्द केला तर पुन्हा तुम्ही रस्त्यावर उतरणार.
बघा, रस्त्यावर उतरून कुणाचं कुणाला जात चोरता येत नाही. त्याला 300-400 वर्षे त्या जातीत जन्माला यावं लागतं, तेव्हा त्या त्या जातीचं ते मागासले पण त्यांना मिळतं. कोण गरीब झालं म्हणून आमच्या गावगाड्यातल्या बलुत्याचं, आलुत्याचं, भटक्यांचं त्यांचं जीवन जगतील का हे कधी? मग आरक्षण त्यासाठी आहे ना, आरक्षण गरिबी आली म्हणून नाही ना.
तुमच्या विरोधात जे मोर्चे काढतात त्यांना काय सांगाल?
काय नाही, शुभेच्छा आहेत त्यांना. आम्ही ज्यावेळी मोर्चा काढू त्यावेळी तुम्ही फक्त सावध राहा.
हे होते माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आणि वेळ खूप कमी असल्यामुळे ते अगदी थोडक्यात आपल्यासोबत बोललेले आहेत. सध्या ते सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील त्यांचा झंझावात सुरू आहे. किंबहुना मराठवाड्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणावरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचा झंझावात पाहायला मिळतो आणि त्यांनी विरोधकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, मोर्चे कितीही काढा, मी मागे हटणार नाही. आणि त्यातच उद्या बारामतीमध्ये माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर पोलिसांमध्ये हजर होणार आहे. त्यावेळेस काय होतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. धन्यवाद हाके सर आमच्याशी बोलल्याबद्दल. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.